मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
भारतीय जनता पार्टीचे नाशिक शहर उपाध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते श्री गणेश बोलकर यांचा वाढदिवस उत्साहात साजरा झाला. श्री गणेश बोलकर यांना माजी पर्यटन मंत्री जयकुमार रावल, आमदार सौ सीमाताई हिरे, जामनेरचे आमदार जितेनभाई अबकारी, सामाजिक कार्यकर्ते महेश हिरे, माजी नगरसेवक दिनकर अण्णा पाटील, भाजपचे विस्तारक कुशारे, प्रदेश सदस्य रामहरी संभेराव, राजेश दराडे, संजय राऊत, भगवान काकड, रवींद्र जोशी, गौरव बोडके, तुषार पगार, तुषार बंधुरे, मनोज तांबे तसेच मित्रपरिवार किरण पाटोळे, दिलीप शिंदे, किशोर निकम, कमलाकर बंदावणे, गणेश देवकर, भगवान वाघ आहेर, श्री निंबा पाटील, शरद पाटील, बाळासाहेब जाधव, प्रकाश शेवाळे, गोपी पाटील, दिलीप बडवड, रवींद्र राक्षे, प्रभाकर पाटील, नेरे तात्या, कार्तिक खैरनार, रवींद्र गिरासे, महेश देसले, राजीव पाटील, खामदेश मराठा सातपूर विभागातील पदाधिकारी विश्वजित बोरसे हिरे, वैभव देशमुख, सातपूर लाडशाखीय वाणी समाज मंडळाचे सदस्य नेरकर कोठावदे व इतर पदाधिकारी तसेच ज्ञानेश्वर पाटील, विनोद पाटील, भूषण पाटील, किसन खंजे, हंसराज पवार, रोशन थोरात, सुरेश ठोंबरे, विनोद महाजन, दयाराम माळी, शेषराव सोनवणे, देवेन महाजन तसेच DSB अकॅडमीचे संचालक धनंजय भांबरे, स्वप्नील आव्हाड, वाघचौरे, राजेश पवार, दिनेश पाटील व इतर प्रभागातील सातपूर विभागातील मित्रपरिवाराने श्री गणेश बोलकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.